नेहमीप्रमाणे मी जे म्हटलंय, सहा जानेवारीपासून पत्रकार दिनापासून एक संकल्प, तीनशे पासष्ट दिवसापैकी जास्तीत जास्त किती दिवस रोज महाराष्ट्रात, देशात, जगभरामध्ये ज्या घडामोडी घडत आहेत त्याचं थोडक्यामध्ये विवेचन करावं, त्याचे महाराष्ट्रात, जगात, आपल्या देशात काय पडसाद होम उमटत आहेत ते सांगावे आणि सोबत तुमच्याशी थोडा संवाद साधावा. कारण बऱ्याच प्रेक्षकांना असं वाटतं की ते जे मुद्दे वेगळ्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाकत असतात त्याची मी उत्तरं देत नाही, तेवढा खरोखरच वेळ नाही आहे. आता आजच बघा, एक निवडणुकांचा प्रचार संपला आणि लगोलग दुसऱ्या निवडणुकांच्या संदर्भातली घोषणा झाली. आज महानगरपालिकाच्या निवडणुकीच्या प्रचाराची मुदत संपत असताना, तो वेळ संपत असताना सगळ्याच राजकीय पक्षांनी वेगवेगळे मुद्दे मांडले आणि त्या मुद्द्यामध्ये सर इंडियामध्ये जेनझी रिव्होल्युशन होईल का? नो. त्याचं कारण आहे की आपल्या स्वभावामध्ये असलेली सहिष्णू वृत्ती. दोन, आपल्याकडे अजूनही सरकार फंक्शनिंग आहेत, विरोधी पक्ष ॲक्टिव्ह आहेत, त्यामुळं ते लोकांच्या असंतोषाला वाट देत राहतील. आपल्याकडची वाढती लोकसंख्या हा आपल्यासाठीचा मोठा अडथळ्याचा भाग आहे. मला खात्री आहे की राज्यकर्ते ह्या संदर्भामध्ये योग्य ती दिशा, सरकार कोणाचंही असो, कारण विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेमध्ये आपलं शहाणपण एवढंच आहे की तुम्ही विचारधारा कोणतीही मानत असलात तरीसुद्धा, कारण आता जे आपल्याला वाटतं की आपल्या देशात काहीतरी फारच अघटित घडतंय, पण एकाच वेळेला पंजाबमधला असंतोष, एकाच वेळेला आसाममधला असंतोष, एकाच वेळेला जम्मू अँड काश्मीरमधला असंतोष आणि त्याच वेळेला नक्षलवाद्यांचा होत असलेला उदय ह्या देशाने बघितला आहे. राजकीय अस्थिरता पण बघितली आहे. आणि एकोणीसशे सत्याहत्तर साली जेव्हा कुठल्याही माध्यमांचा कशाही स्वरूपाचा प्रभाव नव्हता, जे काही होतं ते मुद्रित माध्यम होतं, अशा काळामध्ये सुद्धा श्रीमती इंदिरा गांधी यांचा पराभव करण्याची किमया आपल्या इथल्या मंडळींनी दाखवलेली आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की असा फार मोठा असंतोष वगैरे होईल, राज्यकर्त्यांनी लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला हवं. तर मी सांगत होतो, आज महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचार संपत असताना श्री अजित पवार, श्री देवेंद्र फडणवीस, श्री राज ठाकरे आणि त्यानंतर बगळ्या बऱ्याच राजकीय नेत्यांनी त्या वेळेचा उपयोग केला, पत्रकार परिषदा झाल्या आणि जे जिन आहे सिंचन घोटाळ्याचं ते जिन पुन्हा बाहेर आला. अजित पवारांनी सांगितलं की पंच्याण्णव ते नव्याण्णव ह्या काळामध्ये युतीचं सरकार होतं, त्यानंतर मी कृष्णा विकास खोरे महामंडळाचा कारभार माझ्याकडे आला, कारण तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार सत्तेवरती आलं आणि एक फाईल माझ्या हातामध्ये आली. त्या फाईलमध्ये आज आपल्यात नाही आहेत भारतीय जनता पार्टीचे एक नेते दिवंगत आहेत, त्यांचा बहुधा तो संदर्भ आहे. त्यांनी पक्षनिधीसाठी शंभर कोटी रुपये वाढवले होते, कारण ते एकशे वीस कोटी आहेत. मी ती फाईल बघितली, मला आश्चर्य वाटलं. मी ते काम थांबवलं पुरंदरचं आणि त्याच्यानंतर नव्याने ते काम सुरू केलं. शंभर कोटी रुपये वाचले. अधिकाऱ्यांनी आमच्या शंभर दहा एक कोटी रुपये खायचं ठरवलं होतं.
ह्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान रंग कोणी भरला असेल तर तो श्री अजित पवारांनी भरला. आधी ते म्हणाले की ज्यांनी माझ्यावरती सिंचन घोटाळ्याचा आरोप केला ते सगळेच माझ्याबरोबर सत्तेत सहभागी आहेत, which is true. Shiv Sena Uddhav ठाकरेंची ती पण सत्तेत होती. आत्ताच्या शिवसेनेबद्दल तर त्यांचा काही भावच नाही ह्या संदर्भातला. भाजप ज्यांनी सगळ्यात जास्त पुरावे घेतले ते आता सत्तेत आहेत आणि म्हणून काँग्रेस पण सत्तेत होती मधल्या काळात. अजित पवारांनी त्याची सुरुवात केली आणि सांगता पण त्यांनी भाजपकडं अंगुली निर्देश करून केली की तुम्ही खरं तर सिंचन घोटाळ्याचे खरे अपराधी आहात. आणि त्याचबरोबर मी आज श्री राज ठाकरे यांना भेटलो आणि मला आनंद आहे, मी हे तुम्हाला जाहीरपणे सांगू शकतो कारण ते जाहीरपणे बोलले की ते मी करत असलेलं विश्लेषण पाहतात. ते म्हणाले की तुम्ही चांगलं विश्लेषण करता आणि त्याचबरोबर त्यांनी मला हे कमिट केलं आहे की ह्या निवडणुकीनंतर मी पुन्हा आम्ही त्यांच्याशी गप्पा मारायला भेटू. मला राज ठाकरे यांच्या राजकारणाबद्दल माझं काहीही मत असू शकतं, पण Raj Thackeray as a politician एक गोष्ट मला जाणवते की जातीपातीच्या पुढे जाऊन महाराष्ट्रातल्या काही मुद्द्यांशी स्पर्श करणारा आणि वेळप्रसंगी अशा व्यक्तिमत्वाच्या पाठीशी राहणारा असा सगळा तो नेता आहे. सो राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा गौतम अदानी यांच्या संदर्भातला मुद्दा मांडला. ते म्हणाले की मी विकासाला उद्योगपतीच्या विरोधात नाही, हे वाक्य नीट लक्षात घ्या. ते म्हणाले की मी उद्योगपती किंवा विकासाच्या विरोधामध्ये नाही आहे, माझा विरोध आहे की एका विशिष्ट काळामध्ये ज्या पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला, हे राज ठाकरेचं म्हणणं आहे, एखाद्या व्यक्तीला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कामं देतात त्याला माझा आक्षेप आहे वगैरे. सो आज त्यांची पत्रकार परिषद झाली, त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं, कारण श्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं होतं की महाराष्ट्रामध्ये उद्योग वाढवणाऱ्या प्रत्येक माणसाला आमचा पाठिंबा आहे आणि ते असायलाच पाहिजे. शेवटी ह्या देशातली वाढती लोकसंख्या त्याला रोजगार देण्याच्या दृष्टीने काही गोष्टी होणं अपेक्षित आहे. सो आज महापालिका निवडणुकीचा प्रचार संपला आणि लगोलग जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची घोषणा झाली आणि त्याप्रमाणे त्याचा एक चार्ट पण आता आलेला आहे. झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची घोषणा पाच फेब्रुवारीला मतदान होणार आहे, सात फेब्रुवारीला निकाल येईल, सोळा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे ज्या दिवशी महानगरपालिकांचा निकाल येतो आहे त्याच दिवशी जिल्हा परिषदांची प्रोसेस सुरू होईल. आज मला असं दिसतंय की बऱ्याच ठिकाणी पैसे वाटपासंदर्भातल्या खूप तक्रारी आल्या आणि कोणी कोणाला नावं ठेवावी अशी स्थिती नाही आहे, कारण डोंबिवली असेल किंवा वेगळ्या ठिकाणचे भाग असतील की ज्या ठिकाणाच्या भागामध्ये असं दिसतं आहे की पैसे वाटपासंदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या. जसं आज काही लोकांनी अंबरनाथमध्ये खास करून एक व्हिडिओ त्यांनी एक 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 बॅग त्यांनी जप्त केली आणि त्या बॅगमध्ये जवळपास पन्नास लाख रुपये सापडलेले आहेत आणि अशा घटना बऱ्याच ठिकाणी घडल्यात. आणि मी ह्या निवडणुकीचं विश्लेषण करत असताना नेहमी असं म्हणतोय, ही निवडणूक प्रचंड रिसोर्सफुल असणार आहे, रिसोर्सफुल. आणि तुम्ही कल्पनाच करू शकत नाही एवढे पैसे वाटतायत लोक, कारण एकतर अत्यंत त्वेषाने ह्या निवडणुका लढल्या जात आहेत, दहा अकरा वर्षांतर निवडणुका होत आहेत, दोन पिढ्या या निवडणुकीत ज्या वंचित होत्या त्या आल्यात आणि त्यामुळे लोकांनी प्रतिष्ठेची निवडणूक केली आहे. एका एका प्रभागामध्ये, आता महाराष्ट्र टाइम्सने एक बातमी प्रकाशित केली, एका एका प्रभागामध्ये शंभर कोटी रुपये वाटले जातात. Can you believe शंभर कोटी रुपये. सो आज राष्ट्रवादी विलिनीकरणासंदर्भामध्ये श्री अजित पवार यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, कारण तो मुद्दा आमच्याच मुलाखतीतनं पुढं आला आहे. त्यावेळेला ते असं म्हणाले की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होणार नाही, तसंच सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार असल्याची चर्चा पण मला माहिती नाही. अर्थात हे राजकीय नेत्याचं स्टेटमेंट आहे. आता ते दोघं एकत्रित आलेत. माझ्या मते डिस्पाईट अजित पवारांनी सांगितल्यानंतर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची प्रक्रिया उच्चतम पातळीवरती पोहोचलेली आहे. फक्त आणखीन कुठल्या तरी एका प्लॅटफॉर्मवरती त्याची घोषणा होईल. डोंबिवलीमध्ये भाजप आणि शिंदे गटात राडा झाला, पाच जणांना अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणी भाजपा उमेदवार आर्या नाटेकर यांच्या पतीला या घटनेमध्ये गंभीर दुखापत झालेली आहे. मतदानापूर्वी डोंबिवली, वरळी, वांद्रे, जळगावमध्ये पैसे वाटपाचे खूप सारे व्हिडिओ आलेत. नाशिकमध्ये पक्षाच्या अधिकृत उमेदवाराविरोधात बंडखोरी करणाऱ्या चोपन्न जणांची भाजपनं हकालपट्टी केली. अलीकडच्या काळामध्ये मी नेहमी म्हणतो की भाजप विरुद्ध भाजप अशीच संघर्षाची पुढची नांदी ह्याच निवडणुकीत आपल्याला दिसली. शिस्तबद्ध पक्ष वगैरे लोक का ऐकतील? इतके वर्ष पक्षासाठी काम केलं, पक्षासाठी खास्ता खाल्ल्या आणि जेव्हा काहीतरी सत्तेची पदं मिळण्याची वेळ आली त्यावेळेला निवडणूक जिंकून येण्याचा निकष, ह्या निकषावरती तुम्ही त्यांना डावललं. जे नाशिकमध्ये बघितलं की तिथल्या स्थानिक आमदार देवयानी फरांदे यांचा त्याला विरोध होता, त्यांचा विरोध डावलून ॲक्टिव्ह ॲक्टिंग पालकमंत्री, गार्डियन मिनिस्टर, कारण त्यांना अधिकृतपणे पालकमंत्री नेमलेलं नाही आहे, पण त्यांनी भाजपमध्ये खूप सारे पक्षप्रवेश करून घेतले आणि आज त्याच नाशिकमध्ये भारतीय जनता पार्टीनं चोपन्न जणांची हकालपट्टी केलेली आहे. नवी मुंबईत भाजपाच्या जाहीरनाम्यामध्ये हिंदी सक्तीचा उल्लेख केलेला आहे, त्याच्यावरती मनसेनं टीका केलेली आहे. भाजपचे परप्रांतीय प्रेम उघडकीस आलं असं म्हणतायत. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडचा वेगळा जिल्हा करू असं पण भाजपनं सांगितलेलं आहे. पैसे वाटपाचे जे आरोप झाले त्याच्यात खास करून ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत, नोकऱ्याच्या वाढी संख्येबाबत कोणीही विचारत नाही, राजकारण्यांना होणाऱ्या पिढ्यांचं शैक्षणिक अभ्यासक्रम सुधारणार रस नाही वगैरे काही मूलभूत प्रश्नांचा उहापोह या, या निवडणुकीमध्ये होणं अपेक्षित होतं. जर अशा पद्धतीनं त्या चर्चा झाल्या असत्या तर त्या चर्चेतनं काही विकासात्मक गोष्टी झाल्या असत्या. लोकांचं म्हणणं असतं तसं माझ्या मते जर तुम्ही सगळ्याच पक्षांचे जाहीरनामे बघितले तर तुमच्या लक्षात येईल की जाहीरनाम्यामध्ये खूप चांगल्या मुद्द्यांचा उहापोह झालेला आहे. सो असं झालं आहे की हरीश वरळीकर नावाचे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार म्हणजे कार्य कार्यकर्ते आहेत त्यांनी मतदानच्या साठी पैसे वाटल्याचा आरोप आहे. त्याच्यावरती आदित्य ठाकरे असं म्हणाले की हरीश वरळीकर पैसे वाटत असते तर ते भाजपमध्ये असते. एका प्रेक्षकाने आता प्रश्न विचारला आहे की पैसे वाटपासंदर्भामध्ये कायदा आहे का? व्हेरी मच. भ्रष्ट निवडणूक होऊ नये ह्यासाठी कायदा काय, सगळी प्रक्रियाच त्यासाठी राबवली जाते. प्रश्न आहे तर ती प्रक्रिया राबवणाऱ्यांचा. एक तर त्यांच्याकडे खूप मर्यादित साधनं आहेत, दोन कोणत्या सत्ताधारी घटक पक्षाच्या विरोधामध्ये जाण्याची त्यांची धमक आहे, तीन कोणता राजकीय पक्ष याच्यापासून वेगळा आहे. आज जे सत्ताधारी घटक पक्ष करतायत ते एवढं पूर्वी होतं तर ते आता एवढं झालेलं आहे, पण ते नव्हतं असं नाही आहे. पूर्वी पण ते होतं, पूर्वी पण पैसे वाटप केले जायचे. पूर्वी कदाचित गावकुसा बाहेरच्या वस्त्या, झोपडपट्ट्या, त्यानंतर गरीब शेतकरी वर्ग अशा लोकांना बघितलं असेल. आज मी तुम्हाला खात्रीनं सांगतो की खात्रीनं मी तुम्हाला सांगतो की अनेक मध्यमवर्गीयांच्या, उच्च वर वर्गीयांच्या सोसायट्यामध्ये सुद्धा लोक काम करून मागतायत उमेदवारांना. मी त्याची कित्येक उदाहरणं तुम्हाला देऊ शकतो. फक्त ही मंडळी विचार विसरतायत की याच्यामध्ये पुढं त्या नगरसेवकाला जाब विचारण्याचा त्यांचा अधिकार जातोय. अमित ठाकरेंनी इशारा दिला की दुबार मतदारांना जागच्या जागी फोडा. त्यावरती नितेश राणे यांचा पलटवार आहे की बोगस मतदारांचे पाय तोडायचे असतील तर बेहरामपाड्याला जा, ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती त्यांना खेचतायत. राज ठाकरेंनी जे वेगळे वक्तव्य केले त्याच्याबद्दल आहे. रवींद्र चव्हाण भारतीय जनता पार्टीचे नेते, त्यांचा गुडघा दुखतोय आणि गुडघा दुखतोय म्हणून ते लुंगीवरती आलेले आहेत आणि त्यांनी मग त्या संदर्भामध्ये सांगितलं की माझा गुडघा दुखतोय, मी ते लुंगीवरती आलो. पण त्यांच्या लुंगीचा जो एकूण रूप आहे ना ते दाक्षिणात्य आहे आणि त्यामुळं त्या दाक्षिणात्य असलेल्या ह्या लुंगीवरून श्री संजय राऊतांनी बरेच प्रश्न विचारले. मग त्याला भाजपनं काउंटर केलं की तुम्ही जेव्हा आजारी होतात त्यावेळेला देशाच्या पंतप्रधानापासून अनेक मंडळींनी तुम्हाला लवकर तुम्ही बरे व्हा असं म्हण म्हटलं, पण तुम्ही मात्र आमच्या ह्या संदर्भामध्ये नको त्या गोष्टीचा मुद्दा बनवून आमच्या विरोधामध्ये नेरेटिव्ज करत आहात. तुमचे जे मुद्दे आहेत ना ते मुद्दे तुम्ही टाक टाका, त्यातले काही मुद्दे मी जरूर घेतो. एका प्रेक्षकाने असं म्हटलंय की अनेक यूट्यूबर्स हे भारतीय जनता पार्टीचे बाजू घेत आहेत. खरं तर तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना म्हणाल तर ते म्हणतील की पत्रकारामध्ये आमच्याबद्दल फारसं प्रेमच नाही आहे. माझ्या मते ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या आहेत. ज्या लोकांना असं वाटतं की पत्रकार भारतीय, मी सगळ्यांबद्दल बोलत नाही, मी बघतोय की अनेक लोक अत्यंत एकारलेपणाने एकतर सरकारची तळी उचलून धरतात किंवा सरकारच्या पूर्ण प्रेमात बाजून असतं. माझ्या मते ते तुमचं कामच नाही आहे. पत्रकारांचं काम आहे ऑब्जेक्टिव्हली पाहणं, जे घडतंय त्यातला अर्थ शोधणं आणि जे महाराष्ट्राच्या हिताचं आहे तेवढं महाराष्ट्राला सांगणं. जर कोणाला असं वाटत असेल की आम्ही भाजपची बाजू घेतोय किंवा मग काही लोकांना असं वाटतं की आम्ही काँग्रेसची बाजू घेतोय, काही लोक म्हणतात मी राष्ट्रवादीच्या खूप प्रेमात असतो. आत्ताच एका प्रेक्षकांनी म्हटलं की तुम्हाला राज ठाकरेबद्दल प्रेम आहे, याचा अर्थ असा की आमचं व्यवस्थित सुरू आहे. आम्ही तेवढ्याच मुद्द्याला योग्य म्हणतो जो योग्य आहे. आम्ही सरकारवरती त्याच भाषेमध्ये टीका करतो जेवढी संधी विरोधकांना द्यायला हवी. सो पुन्हा असं मला दिसतं आहे की या संदर्भामध्ये आता चुकाल तर मुंबईला मुकाल ही जी टॅगलाईन आहे त्या टॅगलाईनवरती शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पुन्हा एकदा मुंबईकरांना आव्हान केलं आहे. गेल्या एक दोन दिवसात पैशांचा अक्षरशः धुमाकूळ सुरू आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगा असं ते म्हणतात. हाच मुद्दा अजित पवार यांनी पण मघाशीच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितला, हसत हसत सांगितला. पण ते म्हणाले की काही दिवसामध्ये, पुढच्या एक दोन दिवसामध्ये निवडणुकांचा भाग महत्त्वाचा आहे आणि त्यामुळं आपल्याला जागं राहावं लागेल आणि जागं राहून बघावं लागेल की काय चाललेलं आहे. त्यांचा बहुधा रोख ते थेटपणे म्हणाले नाहीत, पण ते पैसे वाटपाच्या दृष्टीनेच असावं. सत्तेसाठी मराठी अस्मितेचा सोयीस्कर विसर पडलाय. काँग्रेससोबत जाऊन संयुक्त महाराष्ट्राच्या एकशे पाच हुतात्म्याचा तुम्ही अपमान केला होता, असं श्री रवींद्र चव्हाणांनी ठाकरेवरती निशारा त्यांच्यावरती टीका केली आहे. ते म्हणाले, संयुक्त महाराष्ट्रासाठी एकशे पाच हुतात्म्याने दिलेल्या बलिदानावर गोळीबार करण्याचं पाप काँग्रेसचं आहे, हे इतिहासात नोंदलेलं सत्य असूनही ठाकरे गट जाणीवपूर्वक त्याच्याकडे डोळेझाक करतोय. आणि मग ते पुढं पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले की ठाकरेंनी आम्हाला प्रश्न विचारले. महेश लांडगे आणि अजित पवार यांच्या दरम्यानची लढाई खूप इंटरेस्टिंग झाली आहे. अजित पवारांना त्यांनी ते खरे महाराष्ट्राचे आका आहेत असं सांगितलं. त्यानंतर पुढं अजित पवारांनी टीका केल्यानंतर ते पुढं असं म्हणाले महेश लांडगे की नाही नाही मला त्यांच्याबद्दल आदर आहे, पण त्या ते भ्रष्ट व्यवस्था चालवतात. त्याला अजित पवारांनी कसं प्रत्युत्तर द्यावं? अजित पवारांनी असं म्हटलं आहे की काही आंबे हे आडीतले नासके असतात आणि मग तो एकदा आंबा नासला किंवा कांदा नासला की ती सगळी आडी किंवा कांदा चाळीतला तो नासवतो. आता त्यांचा रोख लांडगेकडे आहे. ते पुढं असं म्हणाले की भारंदाज डाव टाकून फेकून नाही दिला तर पवाराची अवलाद सांगणार नाही. माझ्याकडं क्रीडा संघटनांचं अध्यक्षपद गेली अनेक वर्ष आहे, त्यामुळे मला माहिती आहे कसा डाव टाकायचा. ह्या पातळीवरती पिंपरी चिंचवडची निवडणूक आहे. आणि मी आत्ताच सांगितलं की तथ्य आहे की नाही, असं आहे की कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये अमुक अमुक एखाद्या उद्योगपतीवरती, व्यावसायिकावरती तुम्ही टीका करता, तर त्या संदर्भामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे की निवडणुकांच्या व्यतिरिक्त जेव्हा जेव्हा असा मुद्दा येतो त्या त्यावेळेला राजकीय पक्षांनी भूमिका घ्यायला हवी. खरोखर त्यात तथ्य आहे का? शेवटी तुम्हाला एक कॅपिटल इन्व्हेस्टमेंट लागते, कोणाला आवडणार नाही, पण शेवटी कॅपिटल व्यवस्थेमध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट लागते आणि त्या इन्व्हेस्टमेंटप्रमाणे होतं. एक प्रेक्षक म्हणतात की मुंबईबद्दल तुमचं तुम्हाला काय वाटतं? मी दोन दिवस मुंबईत होतो, तो जो ज्वर असतो ना निवडणुकीचा आत्ता दिसला नाही मला. पण आता सी वोटरने एक सर्वे केला आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की जवळपास सत्तर टक्के मराठी बांधव हे ठाकरेंच्या युतीमुळं ठाकरेंचा ब्रँड आहे असं मानणारे पण आहेत आणि ठाकरे एक आल्यामुळं त्याचा काही ना काही तरी त्यांना उपयोग होईल असे मानणारे आहेत. पण ह्या शंभरपैकी सत्तर लोक मराठी असं म्हणतात, याचा अर्थ तीस लोक अजूनही महायुतीच्या बाजूने आहेत. आणि मग उत्तर भारतीय, बिहारी, गुजराती बांधव, उत्तर दक्षिणेतले मंडळी या सगळ्यांची गोळाबेरीज जर मराठी टक्क्यावर घातली तर माझ्या मते ठाकरे बंधूंसाठी ही निवडणूक सोपी नाही. भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष हे सगळ्या पद्धतीच्या यंत्रणाचा वापर करतील, त्यांची तयारी खूप आधीपासून झालेली आहे. पुण्यामध्ये भाजपला एकशे वीस ते एकशे पंचवीस जागा मिळतील असं श्री मुरलीधर मोहोळ, ज्यांच्याकडे पुण्याची जबाबदारी दिलेली होती, त्यांनी म्हटलेलं आहे. पुण्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये पस्तीस हजार कोटी रुपयाची कामं झालेली आहेत. आगामी काळात चौवेचाळीस हजार कोटी रुपयाची कामं आम्ही हाती घेणार आहोत असं ते म्हणाले. फडणवीस यांच्यावरती टीका करत असताना फडणवीस स्वतःच्या हिमतीवरती मुख्यमंत्री झालेले नाहीत, बसलेला आणि बसवलेला यात फरक असतो असं श्री राज ठाकरे यांनी फडणवीसांच्याबद्दल टीका करताना म्हटलेलं आहे. अंबरनाथमध्ये भाजप शिवसेना गटामध्ये राडा झालेला आहे. काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीची स्थिती काय मुंबईमध्ये? माझ्या मते एक नॅचरल अलायन्स आहे. दोन हजार पाच सहा साली जी आपल्याकडे महाराष्ट्रात स्थिती होती तशा पद्धतीनं ही अलायन्स आहे. त्यांचे त्यांचे जे नैसर्गिक घटक आहेत की ज्यांच्यावर त्यांनी जाणं अपेक्षित होतं तसंच घडलं आहे. आणि त्यामुळे वंचितनं जे पाच नगराध्यक्ष निवडून आणले त्याच्यानंतर आता असं मला दिसतं आहे की काँग्रेसबरोबरची त्यांची युती ही काँग्रेस पक्ष पुन्हा त्या त्या प्रभागामध्ये पोचणं आणि दोघांच्या मदतीनं तिथे नगरसेवक निवडून येणं होऊ शकतं. मुख्यमंत्र्यांनी बुलेट चालवत ना नागपूरमध्ये रोड शो केला. गौतम अदानी उद्या देशालाही वेठीस धरतील असं राज ठाकरे म्हणतायत. सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती ब्लि ब्लिंकिट संदर्भातली. ब्लिंकिट असेल किंवा तत्सम कोणतेही डिजिटल प्लॅटफॉर्म हे दहा मिनिटामध्ये डिलिव्हरीचा दावा करतात. त्यात केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी हस्तक्षेप केल्यानंतर झेप्टो, स्विगी, झोमॅटोच्या जाहिरातीमधून सुद्धा आता वेळेची मर्यादा निघणार आहे. आणि ब्लिंकिटनं दहा मिनिटात डिलिव्हरी हे जे म्हटलेलं होतं ते काढलं. त्याचं कारण आहे की कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ते फार आवश्यक होतं. आणि सेना प्रमुखांनी एक महत्त्वाची आज प्रेस कॉन्फरन्स घेतली. आता मी देशपातळीवरच्याही काही घडामोडी सांगतो. Army chief general Upendra Dwivedi Dwivedi यांनी असं म्हटलं की ऑपरेशन सिंदूर अजूनही सुरू आहे. भविष्यात कोणत्याही प्रकारच्या दहशतवादी किंवा लष्करी दुस्साहसासाठी आम्ही पूर्णपणे तयार आहेत. भारत पूर्ण ताकदीने प्रत्युत्तर देईल. पाकिस्तानच्या सीमेवर आठ दहशतवादी तळ सक्रिय आहेत आणि त्यामुळं जर पाकिस्ताननं आगळीक केली तर आम्ही त्या संदर्भामध्ये योग्य ते काम, योग्य ती कारवाई करू. मुंबई आपली, तिला आपल्याच ताब्यात ठेवा असं उद्धव ठाकरे म्हणतात. किशोरी शहाणे यांच्या गाडीला अपघात झाला आहे. अभिनेत्री किशोरी शहाणे यांच्या गाडीला अपघात झाल्यानंतर त्या अभिनेत्रीनं सोशल मीडियावरती संताप व्यक्त केला आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. हे इंटरेस्टिंग आहे. जेव्हा निवडणूक आयोगानं असं म्हटलं की वाढीवचा तुम्हाला देता येणार नाही आहे, पण आम्ही तुम्हाला जे तुम्ही आधी ठरवलं होतं तसा निधी वाटपाला परवानगी देतो. तसं आज राज्यातल्या लाडक्या बहिणींना संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती मोठा दिलासा आहे. यंदाच्या महिन्यासाठीचे पंधराशे रुपयाचा हप्ता आजपासून त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊ शक लागलेला आहे. मला इंटरेस्टिंग वाटतं निवडणूक आयोगाचं. उद्या परवा मतदान आहे, त्याच्या आधी तुम्ही हे अलाव करता, कसं काय अलाव करू शकता? भाजपनं हे जे मोठं क्लीनअप मिशन नागपूरमध्ये नाशिकमध्ये केले, त्यात माजी महापौर पण आहेत. चांदी आणि सोन्याचे दर विक्रमी पातळीवरती रोजच जात आहेत. आज काय झालंय बघा, सोन्याचे दर सलग दुसऱ्या दिवशी विक्रमी उच्चांकावरती पोहोचलेत. इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशननं एक किलो चांदीची किंमत सहा हजार पाचशे सहासष्ट रुपयांनी वाढवून दोन लाख बासष्ट हजार सातशे बेचाळीस रुपये प्रति किलो या दरावरती पोहोचलेली आहे. तर सोन्याच्या किमतीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे आणि सोनंसुद्धा विक्रमी किमतीवरती पोहोचलं आहे. सोनं दहा ग्रॅम चोवीस कॅरेटचा र दर तेहतीस रुपयांनी वाढवून तो एक लाख चाळीस हजार चारशे ब्याऐंशी रुपयावरती पोहोचलेला आहे. आणि अशा खूप साऱ्या घडामोडी आज महाराष्ट्रामध्ये पण घडल्या. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्याचं खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना तशा अर्थाने दुःख आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये काल इस्रोचं रॉकेट लॉन्च मिशन फेल गेलं, सलग दुसऱ्यांदा फेल गेलं. निवडणूक आयोग भाजपचा आहे हे आता सगळ्यांना कळतं. I I don't think so. आत्ता निवडणूक आयोगानं बऱ्याच गोष्टी भाजपला न आवडणारे, जसं तुमच्या परि परिभाषेमध्ये अशा केलेल्या आहेत. त्यांनी काय केलेलं आहे, एक म्हणजे त्यांनी निवडणूक आयोगाला हे विचारलं, निवडणूक आयोगाने हे विचारलं की एवढी लोकं बिनविरोध कशी आली. आणि त्यानंतर दोन हजार चार सालचं जे त्यांचं पत्र होतं त्या पत्रावरती कारवाई सुरू झाली. मधल्या काळामध्ये निवडणुका पुढं त्यांनी ढकलल्या, कारण नगरपालिकेच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुका पुढं ढकलल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जाहीर नाराजी व्यक्त करून सुद्धा ते आपल्या भूमिकेवरती काय ठाम राहिले. आत्ता वाढीव हप्ता द्यायला त्यांनी परवानगी नाकारली. मध्यंतरी भाजपचं जे गा गणी गाणं होतं त्या गाण्याचा त्यांनी तो व्हिडिओ न नकार दिला की हे आपल्याला चालवता येणार नाही. बघा, असं आहे की मी कुणाच्या मुलाखती घेत असताना किंवा त्या मुलाखती देत असताना असं मी कधीच करत नाही की सगळ्याच गोष्टी सरकारच्या अयोग्य आहेत किंवा सगळ्याच गोष्टी विरोधकांच्या चूक आहेत. असं होत नाही. हे राजकारण आहे. तुम्हाला राजकारण समजून घ्यायला लागतं की एक नॅरेटिव्ह सो सेट होत राहत आणि त्याचबरोबर त्या नॅरेटिव्हला काउंटर म्हणून देणारी उत्तरं पण तिथे असतात. तर अशा वेळेला योग्य काय आहे हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. इस्रोचं वर्ष दोन हजार सव्वीसचं पहिलं उपग्रह mission P S L V C sixty two अयशस्वी झालं, काल ते आपण बघितलं. पी एस एल व्हीनं जे काल दहा वाजून सतरा मिनिटांनी श्रीहरिकोटा इथून जे प्रक्षेपित केलं होतं ते सोळा उपग्रह, सगळ्यात वाईट गोष्ट ती ती आहे की सोळा उपग्रह हे अशा पद्धतीनं अंतराळामध्ये हरवले. आपल्या इतक्या मोठ्या तयारीनंतर आणि खास करून आपल्याला ज्या पद्धतीनं यातला आता अनुभव आलेला आहे त्यानंतर हे व्हावं हे थोडंसं इस्रोच्या प्रतिष्ठेच्या दृष्टीनं सुद्धा बरोबर नव्हतं, पण ते घडलं. आता ते घडल्यानंतर त्याची खूप चर्चा सुरू झालेली आहे. स्वतः इस्रोच्या प्रमुखांनी म्हटलं की जे काही घडलं ते काही बरोबर नाही आहे. सो आज देशभरामध्ये, जगभरामध्ये अशा खूप साऱ्या गोष्टी घडल्या. पैसे वाटपाच्या कथित यादीवरून बेगमपुऱ्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये बराच गोंधळ सुरू आहे आणि त्या गोंधळामध्ये असं दिसतं आहे की हा राडा आता शेवटपर्यंत जाईल, निकाल लागेपर्यंत त्या संदर्भामधली चर्चा होत राहील आणि लोक प्रश्न विचारत राहतील की त्याचं उत्तर काय आहे. आता ट्रम्प यांनी एक नवीन भूमिका घेतलेली आहे. ते काय म्हणाले की इराणसोबत व्यापार केल्यास पंचवीस टक्के अतिरिक्तचं शुल्क आम्ही लावू. नियम तात्काळ लागू झाले, त्यात भारताचाही समावेश. आजपासनं अमेरिकेबरोबर आपला जो रखडलेला व्यापार करार आहे, त्यांनी जे आपल्यावरती पन्नास टक्केचं अतिरिक्त कर लावलेला आहे, टॅरिफ लावलेला आहे, त्या संदर्भामध्ये एकोणचाळीस वर्षाचे जे त्यांचे राजदूत आहेत ते भारतात आल्यानंतर ते त्यांचं एक अत्यंत आश्वासक असं वक्तव्य आलं होतं की इतर कोणत्याही देशापेक्षा अमेरिकेला भारत खूप जवळचा आहे आणि म्हणून भारताबरोबरचा जो रखडलेला करार आहे तो आम्ही पुन्हा सुरू करतोय. तर तो करार पुन्हा सुरू होत असल्यामुळे एक आश्वासक वातावरण असतात असतानाच आता असं दिसतं आहे की त्यांनी या इराणच्या संदर्भामध्ये भारतावरती पुन्हा टीका करायला सुरुवात केली आहे. बांगलादेश भारतात टी ट्वेंटी विश्वचषक खेळणार नाही, त्यांना वाटतं की आपल्या खेळाडूची सुरक्षा तिथे होणार नाही. तर I C C I म्हणतं की बांगलादेशला भारतातच टी ट्वेंटीचा वर्क वर्ल्ड कप खेळावा लागेल. ऑस्ट्रेलियाची कर्णधार एलिसा हिली हिने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी घडल्यात क्रीडा क्रीडा जगतामध्ये. पण माझा प्रयत्न काय, साधारणपणे जगभरामध्ये जे काही घडलं आहे, महाराष्ट्रात जे काही घडलं आहे, त्याच्या उद्या ज्या वेगवेगळ्या वर्तमानपत्राला बातम्या येतील त्याचं विश्लेषण करायचं. म्हणजे आता मी तुम्हाला हमखास सांगतो, श्री अजित पवार आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या निमित्तानं जो मुद्दा मांडला आणि पार्टी फंडसाठी एकोणीसशे नव्याण्णव काळातच शंभर कोटी रुपये किंमत जलसिंचनाच्या प्रकल्पाची कशी वाढवली, तो जो मुद्दा सांगितला तो महत्त्वाचा असणार आहे. उद्या जिल्हा परिषदांच्या ज्या निवडणुका घोषित झाल्या तो मुद्दा असणार आहे, जो प्रचार संपला तो असणार आहे, पैसे वाटप ते असणार आहेत. उद्या दिवसभरात तुम्हाला आणखी पैसे वाटपासंदर्भातल्या बातम्या येत राहतील. वेगवेगळ्या उद्योगपती संदर्भामध्ये जी भूमिका ठाकरे बंधूंनी घेतली ती असणार आहे. उद्या काही जाहिराती तुम्हाला बघायला मिळू शकतात. सो याचं विश्लेषण करणं आवश्यक होतं, ते मी केलं. मला आनंद आहे की तुम्ही हा जो नवीन उपक्रम आम्ही सुरू केला आहे त्याला तुम्ही प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. पाहत राहा, हे चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या प्रत्येक मित्रमंडळीला सांगा की साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला जर हे समजून घ्यायचं असेल तर तुम्ही हे चॅनल बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझ्याशी संवाद साधत राहा, कारण तुम्हाला जे काही वाटतं माझ्या भूमिकेबद्दल, वेगवेगळ्या घडत असलेल्या राजकीय घडामोडीबद्दल, तर ते मला समजून घेऊन त्याप्रमाणे बदल करणं हे आवश्यक आहे. सो थांबूया आपण इथे. Thank you so much. Take care.